नाशिकसह उत्तर maharashtra तील मतदारसंघात कोण गुलाल उधळणार बघूयात आजचा हा व्हिडिओ आणि ABP माझा तसेच सी वोटर्सचा हा ओपिनियन पोल काय सांगतोय ते थोडक्यात जाणून घेऊ. सी वोटर्सचा ओपिनियन पोल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यात महायुतीला एकूण 30 जागा तर महाविकास आघाडीला 18 जागा मिळण्याची शक्यता 4 महिन्यांपूर्वी वर्तवण्यात आलेली होती. देशभरात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर हा पोल समोर आलेला होता आणि याच पोलच्या माध्यमातून कोण कुठून निवडून येऊ शकतं हा एक अंदाज बांधण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर लोकसभा निवडणुकीमध्ये maharashtra च्या निकालाची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर ABP माझा आणि सी वोटर्सचा सर्वे हा प्रसिद्ध करण्यात आलेला होता. या सर्वेमधनं कुणाला किती जागा मिळतील, राज्यात भाजपचं काय स्थान असेल, शिंदे गटाचं काय स्थान असेल, अजित पवार गटाच्या भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गटाच्या समावेश असलेल्या महाविकास आघाडीला यश मिळत असताना दिसत आहे. maharashtra तील लोकसभेच्या एकूण 48 जागा आहेत, त्यापैकी 30 जागांवर महायुतीचे उमेदवार हे विजयी होऊ शकतात. तर 18 लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या जागा या विजयी होऊ शकतात. कोणत्या उमेदवारांचा विजय होईल? तर उत्तर maharashtra त लोकसभेच्या एकूण 8 जागा असून त्यात भाजपचा दबदबा हा निर्माण होऊ शकतो असं सी वोटर्सकडनं सांगण्यात येत आहे. यात भाजपला 5 जागा मिळू शकतात, ठाकरे गटाला 1 जागा मिळू शकते, तर शरदचंद्र पवार गटाला 1 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. नाशिकमध्ये महायुतीचाच बोलबाला राहील असं देखील हा सर्वे सांगतोय. तर मंडळी, नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झाली. महायुतीमध्ये या जागेवरून तिढा सुटत नव्हता. येथे छगन भुजबळ हे आग्रही होते, तर शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे यांना उमेदवारी मिळाली आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून छगन भुजबळ हे नाशिक लोकसभा निवडणूक लढण्यासाठी अत्यंत इच्छुक होते, मात्र त्यांना उमेदवारी देण्यात आलेली नाही आणि याचाच प्रभाव म्हणून या जागेवर महायुतीच्या उमेदवाराचा विजय होण्याची शक्यता आता सी वोटर वर्तवित आहे. तर धुळे आणि नंदुरबारमधून कोण विजयी होऊ शकतात? धुळे लोकसभा मतदारसंघात डॉक्टर सुभाष भामरे यांना भाजपने पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यांचा सामना काँग्रेसचे माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव आणि वंचित बहुजन आघाडीचे अब्दुल रहमान यांच्यात तिरंगी लढत ही या ठिकाणी होती आहे. डॉक्टर सुभाष भामरे यांचा विजय होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस डॉक्टर हिना गावित आणि गोवाल पाडवी यांच्यामध्ये लढत होती आहे. एबीपी माझाच्या ओपिनियन पोलनुसार डॉक्टर हिना गावित यांच्या विजयाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. तर मंडळी, जळगावमधून स्मिता वाघ या बाजी मारण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये स्मिता वाघ तसेच असंख्य वेगवेगळे अपक्ष उमेदवार देखील या ठिकाणी होत आहे आणि या ठिकाणी राजकीय वातावरण हे आता चांगलंच तापलेलं दिसत आहे. भाजपकडून स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून करण पवार यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या दोघांच्या लढतीत स्मिता वाघ या बाजी मारतील असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. हा एबीपी माझा आणि सी वोटर्सचा अंदाज आहे. तर रावेर आणि दिंडोरीमधनं कोण विजयी होऊ शकतं याचा देखील अंदाज सी वोटर्सकडनं व्यक्त केला जातो आहे. रावेर लोकसभा मतदारसंघामधनं भाजपकडून पुन्हा एकदा रक्षा खडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. या मतदारसंघात शरदचंद्र पवार गटाकडून संतोष चौधरी हे इच्छुक होते, मात्र शरद पवार गटाकडून उद्योजक श्रीराम पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. रक्षा खडसे यांचं पारडं जड असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यांची विजयाची शक्यता जास्त असल्याचे सांगण्यात येते आहे. तर मंडळी, दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून विद्यमान खासदार डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी मिळालेली आहे. त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांना तिकीट जाहीर करण्यात आलेलं आहे. यंदा भारती पवारच बाजी मारणार असा एबीपी माझाच्या ओपिनियन पोलचा अंदाज आहे. तर भास्कर भगरे हे देखील टफ फाईट इकडे देत आहे. शिर्डीमध्ये ठाकरे गट आघाडीवर. शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिर्डी गटातून सदाशिव लोखंडे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, तर ठाकरे गटाने भाऊसाहेब चौधरी यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब चौधरी यांच्यात पुन्हा एकदा लढत होतीये आणि या मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र यात ठाकरे गटाचे भाऊसाहेब चौधरी हेच बाजी मारू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, अहमदनगर अत्यंत महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे. सुजय विखे की निलेश लंके असा सामना आता इथे रंगतोय. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून डॉक्टर सुजय विखे पाटील यांना ही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यांच्या विरोधात शरदचंद्र पवार गटाचे निलेश लंके यांनी आपलं मोठं विरोधी स्थान निर्माण केलं. निलेश लंके यांना उमेदवारी मिळाली. सुजय विखे विरुद्ध निलेश लंके यांच्या लढतीमुळे संपूर्ण maharashtra चं लक्ष इकडे लागलं. निलेश लंके हे आघाडीवर असल्याचा अंदाज वर्तवला जाऊ शकतोय, तर सुजय विखे पाटलांसाठी हा मोठा धक्का असेल असं देखील मानलं जात आहे. मंडळी, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे की पहिल्या टप्प्यातल्या प्रचार संपल्या त्याआधी ABP न्यूजसाठी सी वोटर्सने देशभरात लोकांचा मूड जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. सी वोटर्सना ABP न्यूजसाठी 543 जागांवरती ओपिनियन पोल घेतलेला आहे. यामध्ये maharashtra तील 48 लोकसभांचा समावेश आहे. प्रकाशित करण्यात आलेल्या सर्वेमध्ये फक्त अंदाज व्यक्त करण्यात आलेले आहेत. यामध्ये अंतिम निकालावेळी म्हणजे 4 जूनला बदल हा होऊ शकतो. ओपिनियन पोलच्या माध्यमातून फक्त लोकांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तर 4 जूनला हे अंदाज बदलू शकतात, हे देखील लक्षात असू द्यावा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर शेअर जरूर करा.